नमस्कार. विचार करा, कितीतरी स्थानिक व्यवसाय आहेत ज्यांच्याकडे उत्तम कौशल्य आहे, पण ते योग्य ग्राहकांपर्यंत पोहोचूच शकत नाहीत. पण या डिजिटल जगात हे चित्र आपण बदलू शकतो. ते कसं? चला, आज आपण तेच समजून घेऊया.
हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, नाही का? अनेकदा असं होतं की आपल्याकडे कौशल्य आहे, दर्जेदार उत्पादनं आहेत, पण ऑनलाईन जगात नवीन ग्राहकांना आपला पत्ताच लागत नाही. जणू काही आपला व्यवसाय अदृश्यच आहे.
आणि हीच ती अडचण आहे जी आपल्याला सोडवायची आहे. उत्तम दर्जा असूनही फक्त ऑनलाईन ओळख नाही म्हणून मागे का राहायचं? आजच्या या चर्चेत आपण याच समस्येवर एक सोपा आणि एकदम प्रभावी उपाय पाहणार आहोत. तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी आपण ही अडचण नेमकी काय आहे ते समजून घेऊ. मग गुगलच्या एका मोफत साधनाबद्दल जाणून घेऊ, जे आपल्यासाठी खूप उपयोगी ठरू शकतं. त्यानंतर आपला व्यवसाय ऑनलाईन कसा आणायचा त्याची सोपी प्रक्रिया पाहू, जास्त ग्राहक कसे मिळवायचे ते शिकू आणि शेवटी या सगळ्याचा आपल्या व्यवसायावर काय परिणाम होतो ते बघू.
चला, आपल्या पहिल्या मुद्द्याकडे वळूया. अदृश्य स्थानिक व्यवसाय. आजकाल बघा, आपल्याला काही हवं असलं की आपण लगेच गुगल करतो, बरोबर? अशा वेळी जर आपलं अस्तित्वच तिथे नसेल तर हे किती मोठं आव्हान आहे.
मग यावर उपाय काय आहे? तर एक साधा, सोपा आणि एकदम जबरदस्त उपाय आहे. तो म्हणजे गुगल माय बिझनेस. हे दुसरं तिसरं काही नसून गुगलने खास व्यवसायांसाठी बनवलेलं एक मोफत साधन आहे. याच्या मदतीने कोणीही आपल्या व्यवसायाची एक अधिकृत प्रोफाईल तयार करू शकतं, जी थेट गुगल सर्च आणि मॅप्सवर दिसायला लागते.
यामध्ये दोन शब्द इतके महत्वाचे आहेत ना, डिजिटल नकाशा आणि विनामूल्य. याचा अर्थ सरळ आहे, हे साधन आपल्या व्यवसायाला ग्राहकांपर्यंत पोचवणारा एक नकाशा तर बनवतंच, पण त्यासाठी एक पैसाही घेत नाही.
हे ऐकायला तर खूप छान वाटतंय, बरोबर? पण मग प्रत्यक्ष आपल्या व्यवसाय गुगलच्या नकाशावर आणायचा कसा? घाबरू नका, प्रक्रिया खूप सोपी आहे. चला, आता आपण टप्प्याटप्प्याने समजून घेऊया.
बघा, ही प्रक्रिया फक्त पाच सोप्या पायऱ्यांमध्ये होते. सगळ्यात आधी गुगल माय बिझनेसच्या वेबसाईटवर जा. तिथे आपल्या व्यवसायाचं नाव आणि तो कोणत्या प्रकारचा आहे, म्हणजे बेकरी की फोटोग्राफर, ते निवडा. यानंतर पत्ता आणि मोबाईल नंबरसारखी माहिती भरा. मग आपल्या दुकानाचे किंवा पदार्थांचे काही छान फोटो टाका. आणि शेवटची पायरी, गुगलकडून येणाऱ्या पोस्टकार्ड किंवा मेसेजने आपला पत्ता व्हेरीफाय करा. बस, झालं काम. इतकं सोपं आहे हे.
छान. आता आपला व्यवसाय गुगलवर दिसू लागला. पण आपलं काम इथेच संपत नाही. खरं तर खरी मजा आता आहे. आता आपल्याला ग्राहकांना आपल्याकडे खेचायचं आहे. म्हणजे आपली प्रोफाईल एका साध्या माहिती पत्रकावरून कस्टमर मॅग्नेट कशी बनवायची ते पाहूया.
आपली प्रोफाईल एकदम भारी बनवण्यासाठी काय करायचं? तर आपल्या व्यवसायाबद्दल एक खास वर्णन लिहा, जसं की क्रिएटिव्ह कॅन्डिड वेडिंग फोटोग्राफी. आपल्या कामाची वेळ आणि कोणत्या विशेष सेवा देता याची माहिती नेहमी अपडेट ठेवा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या समाधानी ग्राहकांना चांगले रिव्ह्यू लिहायला नक्की सांगा, कारण चांगले रिव्ह्यू बघूनच नवीन ग्राहकांचा विश्वास बसतो. आता हा फरक बघा किती स्पष्ट आहे. एका बाजूला आहे फक्त नाव आणि पत्ता असलेली अर्धवट प्रोफाईल आणि दुसऱ्या बाजूला सविस्तर माहिती, ग्राहकांचे चांगले रिव्ह्यूज आणि नवीन ऑफर्स असलेली एक परिपूर्ण प्रोफाईल. तुम्हीच विचार करा, एक ग्राहक म्हणून विश्वास कोणावर जास्त बसेल? साहजिकच दुसऱ्या प्रोफाईलवर. बरं, एवढी सगळी मेहनत केल्यावर याचा व्यवसायाला नेमका काय फायदा होतो? हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. चला तर मग या सगळ्या मेहनतीचं खरं फळ काय मिळतं ते पाहूया. इथे तीन मुख्य फायदे अगदी स्पष्ट दिसतात. एक, चांगली प्रोफाईल आपल्या व्यवसायाची दृश्यमानता वाढवते, म्हणजे जास्त लोकांना आपला व्यवसाय सापडतो. ती ग्राहकांमध्ये विश्वासार्हता निर्माण करते आणि याचा थेट परिणाम म्हणजे आपली ग्राहक पोहोच वाढते. हे तिन्ही घटक म्हणजे व्यवसायाच्या वाढीसाठीचं एक प्रकारचं रॉकेट फ्यूलच आहेत. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, हे शक्तिशाली साधन फक्त कोणत्यातरी मोठ्या व्यवसायांसाठी नाहीये, हे प्रत्येक स्थानिक उद्योजकासाठी आहे. मग तो टेलर असो, फोटोग्राफर असो, दंतवैद्य असो किंवा बेकरीवाला, प्रत्येकजण याचा मोफत फायदा घेऊन आपला व्यवसाय वाढवू शकतो. चला तर मग जाता जाता एक शेवटचा पण खूप महत्त्वाचा प्रश्न. जेव्हा एखादा नवीन ग्राहक आपल्यासारख्या सेवेसाठी ऑनलाईन शोध घेईल, तेव्हा त्याला काय दिसावं? एक अर्धवट जुनी माहिती की एक आकर्षक विश्वासा